जय गुरुदेव मंडळी. मंडळी, आज माघी अर्थात जया एकादशी आणि जया एकादशीचं एक अनन्य साधारण असं महत्व आहे. आजच्या या एकादशीचं व्रत केल्यास पापाचं क्षालन होतं, पिशाच योनीतून सुटका होते आणि अशा या माघी एकादशी दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जप देखील करू शकता. आणि याच एकादशीची एक व्रत कथा आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकदा अर्जुनानं भगवान श्रीकृष्णाला विचारलं, हे देवा, आता मला कृपया सांगा की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील या एकादशीचं नेमकं महत्व काय? माघ शुक्ल पक्षातील एकादशीला कोणत्या देवतेची पूजा करावी? एकादशी व्रताची कथा काय आणि ती केल्यानं मला काय फळ मिळेल? यावरती भगवान श्रीकृष्णानं सांगितलं, हे अर्जुना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. या दिवशी उपवास केल्यानं भूत, पिशाच इत्यादीच्या योनीतून मुक्ती मिळते, मनशांती, सुखसमृद्धी मिळते. या दिवशी हे व्रत पाळावं. आणि आता या व्रताची कथा मी तुला सांगतो. एकेकाळी नंदन जंगलात उत्सवाचं आयोजन केलं होतं आणि या उत्सवात देवता, ऋषी, मुनी सगळेच उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गात होते आणि गंधर्व मुली नाचत होत्या. या गंधर्वामध्ये मल्यवान नावाचा एक गंधर्व होता, जो अतिशय सुरेल गात असे. त्याचा आवाज इतका सुंदर होता, तो तितकाच सुंदर होता. गंधर्व मुलीमध्ये पुष्पवती नावाची नर्तिका देखील होती. या पुष्पवती नावाची जी नर्तकी होती ती एक गंधर्व मुलगी माल्यवान नावाच्या गंधर्वाला पाहून त्याच्यावर मोहित झाली आणि तिने आपल्या हात हावभावानं त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. माल्यवानही त्या पुष्पवतीशी संलग्न झाला आणि आपल्या गायनाची लय विसरला. यामुळे संगीताची लय तुटली आणि सगळा आनंद बिघडला. सभेत उपस्थित देवांना हे आवडलं नाही. मल्यवानाच्या या कृत्यानं भगवान इंद्र चिडले आणि स्वर्गापासून वंचित राहण्याचा शाप त्याला दिला. मृत्यूच्या जगात पिशाचासारखं जीवन उपभोगीत तो पृथ्वीवरती राहशील. तो संगीतासारख्या पवित्र साधनेचाच नव्हे तर सभेत उपस्थित असलेल्या शिक्षकांचाही अपमान केलास. भगवान इंद्राच्या या शापामुळं ते दोघेही हिमालय पर्वताच्या जंगलात पृथ्वीवर पिशाचचे जीवन जगू लागले. दोघांनी हिमालयातील एका झाडावर आश्रय घेतला. त्यांचे जीवन खूप कठीण होते. त्या वर्षी माघ शुक्ल एकादशीला दोघांनीही भोजन केले नाही. त्यांनी फळे खाल्ली आणि थंडीमुळे झोप येत नव्हती म्हणून दोघांनी रात्रीचं जागरण केलं. कडाक्याच्या थंडीमुळे त्या दोघांचा मृत्यू झाला. पुष्पवती व माल्यवान यांनी नकळत जया एकादशीचं व्रत केलं होतं. भगवान विष्णूची नजर त्या दोघांवर पडली होती आणि त्या दोघांनीही प्रेत योनीतून मुक्त करून जया एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे दोघेही पूर्वीपेक्षा अधिक सुंदर आणि पुन्हा स्वर्गात येऊन पोहोचले. पुष्पवती आणि माल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा दोघांनी देवाला, इंद्रराजाला जया एकादशीचं महत्त्व सांगितलं, भगवान विष्णूचा महिमा सांगितला आणि हे जाणून इंद्रदेवही प्रसन्न झाले, आनंदित झाले. अशा प्रकारे या जया एकादशीचे हे महत्त्व आहे, ज्याच्यामुळे मनुष्याला सुख समृद्धी, मनाला शांती लाभते आणि पिशाच योनीतून आपले जे काही पाप असतील या पापाचं शालन होऊन मुक्ती मिळते. गुरुदेव दत्त.